तर मित्रांनो, ह्याच बॉक्समध्ये बांधकाम कामगाराला भांडे भेटतात. हा बघा, हे आहे बघा कुकर स्टीलचं आणि हे आहे कढई स्टीलची, बांधकाम कामगारांना मिळते, एकदम फ्रेश असते कढई. आता यानंतर पहा, ही आहे स्टीलची टाकी मोठी वरगळीसहित येते आणि नंतर हा आहे मसाला डब्बा. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, YM Marathi YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच मिळतो. गृहोपयोगी संचामध्ये कोणकोणत्या वस्तू मिळतात, बऱ्याच बांधकाम कामगारांना जे आहे ते गृहोपयोगी संच मिळाले आहेत, पण बरेचसे बांधकाम कामगार आहेत ते ह्या गृहोपयोगी संचापासून वंचित आहेत. त्या बांधकाम कामगारांना माहिती नाही की गृहोपयोगी संचासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात, कोणकोणती कागदपत्र आपल्याला पाहिजेत. त्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमचं बांधकाम कामगाराचं कार्ड, त्यानंतर जे आहे ते तुम्हाला नोंदणी पावती आणि तुमचं आधार कार्ड आणि जे आहे ते स्मार्ट कार्ड असे तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत. कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत त्यामध्ये तुम्हाला एक हमीपत्र एक लागतं, ते हमीपत्र कोणतं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर हे सविस्तर माहिती हा व्हिडिओ पहा. हा तुम्हाला कागदामध्ये ह्या फॉर्ममध्ये काय भरायचे ते पण सांगणार आहे. हे हमीपत्र आहे, हे हमीपत्र तुम्हाला पूर्ण भरायचं आहे, कुठे द्यायचं आहे ह्याची पण तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला त्या अगोदर काय करणार आहे, ह्या गृहोपयोगी संचातील वस्तू दाखवणार आहे आणि त्यानंतर कोणकोणते कागद लागतात आणि कागद तुम्हाला कुठे भरायचे आहेत याची तुम्हाला सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी मित्रांनो तुम्हाला सांगतो की या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बांधकाम कामगारांना जर त्यांचं नूतनीकरण केलं नसेल तर त्यांनी नोंदणी जी आहे ती त्यांची नूतनीकरण करून घेणं महत्त्वाचं राहतं आहे, तर त्यांना ह्या गृहोपयोगी संचाचा जो आहे तो लाभ मिळणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण पहिल्यांदा काय बघूयात की पहिल्यांदा गृहोपयोगी संचाचे जे वस्तू आहेत, भांडे आहेत ते तुम्हाला अगोदर सांगतो आणि त्यानंतर जे आपण फॉर्म आहेत ते फॉर्म कोणकोणते भरायचे आहेत आणि त्या फॉर्ममध्ये काय काय लिहायचं आहे आणि ते फॉर्म कुठे द्यायचे आहेत ते आपण नंतर जे आहे ते आपण बघूयात. त्या अगोदर पहिल्यांदा आपण भांडे बघूयात, कोणकोणते ह्या बॉक्समध्ये भांडे भेटते ते आपण चेक करूयात. कारण का आपण भांडे चेक केल्यानंतर तुम्हाला सांगतो की जे आहे ते आपल्याला फॉर्म भरायला कसा भरायचा आहे आणि तो फॉर्म कुठे द्यायचा आहे ह्याची माहिती तुम्हाला नंतर सांगतो. त्या अगोदर आपण भांडे चेक करूयात की ह्या बॉक्समध्ये कोणकोणते भांडे येतात आणि म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहिती ह्या भांड्याबद्दल सांगतो अगोदर. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम आपण भांडे चेक करूयात आणि नंतर फॉर्ममध्ये बघूयात. त्या ठिकाणी पहा, आपल्याला पहिल्यांदा सर्वात प्रथम जे बघायचं आहे ते चेक करायचे ते भांडे आणि त्यानंतर आपण बघूयात बाकीचे जे कागदपत्र काय काय भरायचे काय काय नाही. तर साईडला आपण ठेवूयात जे आहे ते पेपर आणि त्यानंतर आपले जे आहे ते पहिल्यांदा वरच्या साईडला काय आहे पहा, या ठिकाणी कुकर दिसून येत आहे, कुकरचा बॉक्स आहे हा. तर ह्या बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकतात कुकर आहे आणि कुकर एकदम या ठिकाणी मी चेक केलं तर या ठिकाणी तुम्हाला सगळं एकदम जड वाटलं, कारण एकदम मजबूत, एकदम फ्रेश, एकदम भारी वाटलं, कारण की कमीत कमी म्हणजे मजबूत तरी आहे नाही का, आपल्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे आपल्याला भेटलेला आहे. परंतु मजबूत आहे, टिकाऊ आहे आणि एकदम भारी स्टायलिश दिसायला पण चांगला आहे. त्यामुळे एकदम कुकर जे आहे ते एकदम भारी वाटलं मला. आणखीन भरपूर वस्तू आहेत, आपण आपल्याला हे साईडला ठेवूयात आणि बाकीच्या वस्तू आहेत ते आपण बघूयात. त्या ठिकाणी पहा आणखीन दुसरी कुठली वस्तू आपण बघूयात. तरी आहे आपले स्टीलची टाकी जी आहे त्याचं झाकण आहे, मोठ्या टाकीचं झाकण, त्यावरती लोगो आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा, ते आपण साईडला ठेवूयात. म्हणजे बऱ्याच भांड्यावरती लोगो पण दिलेला आहे. या ठिकाणी आपण कढई बघूयात, ह्या कढईवरती पण लोगो दिसून येत आहे, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा असा एकदम कोरीव काम केल्यासारखं लोगो आहे, एकदम मजबूती भारी एकदम फ्रेशमध्ये दिलेला आहे लोगो पण हे करून, म्हणजे पेपर पेपर चिटकवला नाही, त्यांचा कोरीव काम केलेलं आहे भांड्यावरती संपूर्ण, तुम्ही पाहू शकता. जर मित्रांनो तुम्हाला जर कोणाला घरगुती संच भेटला असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर या ठिकाणी सांगा, हे जे आहे ते टोप झाकण आहे डब्याचं. आणि हा जो आहे मित्रांनो हा मसाला डब्बा आहे. मसाला डब्बा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मसाला डब्यामध्ये वरच्या साईडला लोगो दिला आहे आणि ह्यामध्ये जे आहे ती कप्पे कप्प्याची आहे, म्हणजे 7 भागाची 7 हे आहेत कप्पे आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर 1 2 3 4 5 6 7, तर 7 आहेत. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चमचा पण सोबत दिलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा मसाला डब्बा भेटतो. तर मित्रांनो या ठिकाणी सांगतो तुम्हाला की ह्यामध्ये एक जग असतो, जग आपल्याकडे अवेलेबल नाही, आम्ही काढला कालच वापरायला. जग आहे, त्यात वाट्या पण नाहीत, म्हणजे एक अशा काही वस्तू कमी आहेत. तुम्हाला तुम्ही या ठिकाणी तुम्हाला लिस्ट दाखवतो शेवटला, तर ती लिस्ट बघून तुम्ही तुमचे भांडे चेक करू शकता. ह्यातले भांडे काही कमी आम्ही वापराय काल काढले होते, त्यामुळे मी दाखवत नाही या व्हिडिओमध्ये. त्या ठिकाणी पहा गिलास आहेत, त्या ठिकाणी गिलासावर गिलास पण आपल्याला भेटतात स्टीलचे, ते पण चांगले आहेत एकदम. त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला गिलास भेटतात, 4 नग आहेत. तर या ठिकाणी तुम्ही गिलास पण तुम्ही चेक करा, पण गिलासावरती कुठंही आपल्याला लोगो पाहायला या ठिकाणी मिळाला नाही मला. मग नेमका या ठिकाणी परत या ठिकाणी तुम्हाला जर कोणाला म्हणजेच जर गृहोपयोगी संच भेटला असेल आणि त्यामध्ये तुम्ही जर स्वतः तुम्ही या ठिकाणी ग्लास चेक केले तर तुमच्या ग्लासावर आहे का लोगो महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा, नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्या गिलासावरती या ठिकाणी कुठं लोगो दिसून येत नाही आहे. तुमच्या जर ग्लासावर असेल लोगो तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला अगोदर सांगितलं की वाट्या आहेत, जग आहेत, तुम्हाला काय ते दिसणार नाहीत वाट्या आणि ते जग. तर बऱ्याच वस्तू ज्या काय कमी आहेत ते तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि शेवटला मी लिस्ट पण दाखवणार आहे. ते गिलास झाली आपली, तर आपण आणखीन बघूयात. त्या ठिकाणी पहा हा मसाला डबा आहे, ह्या मसाला डब्यावरती आपल्याला लोगो पाहायला मिळतोय.
म्हणजे लोगो एकदम कोरीव काम पद्धतशीर फ्रेशमध्ये दिसतोय. तर काही भांड्यावरती लोगो मला दिसून आलेला नाही. नक्कीच तुम्हाला कोणकोणत्या भांड्यावरती लोगो कमी दिसला आहे तर नक्कीच आम्हाला कमेंट करून तुम्ही सांगू शकता, कारण की बऱ्याच भांड्यावरती लोगो पण नाही आणि म्हणजे कमी भांड्यावरती लोगो नाही, बाकी सर्व भांड्यावरती लोगो दिसून येतोय. तर या ठिकाणी आपण बघूयात आणखीन काय आहे. तर या ठिकाणी पहा, एक भातवाडी आणि एक पळी दिसून येते नाही का. तर आपल्याला ह्यामध्ये दोन भातवाड्या आणि एक पळी येते, तर एक वरगाळ येते, एक स्टीलची टाकी, म्हणजे भरपूर भांडे आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तुम्हाला हे कसे भेटणार आहेत हे पण तुम्हाला मी संपूर्ण सांगणार आहे. फॉर्म कसा भरायचा आहे, कोणकोणते कागद लागते ते पण तुम्हाला पण हे अगोदर भांडे बघून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, डब्बा आहे स्टीलचा. तर या ठिकाणी स्टीलच्या डब्याला झाकण पाहिलं तर तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला संपूर्ण लिस्ट दाखवणार आहे शेवटला की किती भांडे भेटतात. ह्यामध्ये काय भांडे कमी आहेत, काय वापरला काढलेले आहेत, त्यामुळं भांडे कमी दिसत आहेत नाही का. त्या ठिकाणी तुम्ही समजून घेऊ शकतात. तर बऱ्याच जणांना माहिती पण आहे आणि आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ पण बनवले आहेत मी, किती भांडे भेटतात आणि कोणकोणती किती नग आहेत ह्याची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. 17 प्रकारची भांडे आहेत आणि एकूण 30 नग आहेत. आलं लक्षात तुमच्या? 17 प्रकारचे भांडे आहेत आणि एकूण 30 नग आहेत. अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती तुम्ही जर गेलात तर भरपूर असे व्हिडिओ बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच मिळण्याबाबत भेटून जातील आणि तुम्हाला संपूर्ण जी आहे ती माहिती भेटून जाईल. ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगणार आहे की ही काय गृहोपयोगी संच आहे ते तुम्हाला कसा मिळणार आहे. बरेच बांधकाम कामगार कमेंट करतात की सर आम्हाला गृहोपयोगी संच भेटला नाही. ते तुम्ही समोर पाहू शकतात की कोणकोणते भांडे आहेत आणि एकदम भांडे मजबूती आहेत बरं का. मी चेक केले त्यावेळेस एकदम भारी, एकदम भारी वाटले मला ही भांडे, कारण की असे हलकी मला अगोदर वाटलं हलकी मिळतील, पण हलकी नाही येते, एकदम भारी. म्हणजे आपण दुकानात जसं घेतो चांगलं बघून त्याच प्रकारे ही भांडे आहेत. पातेला असू द्या, तुमचं गिलास असू द्या, म्हणजे कुठलीही समजा यापैकी कशी स्टीलची कढई असू द्या, कुठली पण वस्तू यामध्ये एकदम मजबूतदार आहे, अशी हलकी बिलकी नाही लगेच खराब व्हायसारखी. तर भरपूर भांडे मी चेक केले, अगोदर वाटलं बरोबर नाही हलके असले, पण नाही, एकदम भारी आहेत आपल्या, लय भारी पण नाही आणि लय हलके पण नाहीत. आता या ठिकाणी पहा, स्टीलची टाकी आहे, स्टीलचे टाकी पण एकदम जबरदस्त आहे, एकदम भारी क्वालिटीचे आहे, ते सगळं हलकी बिलकी नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जर भेटली असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कसली भेटली कशी नाही, तुम्हाला पण कशी वाटली, तुमची राय नक्कीच तुमची प्रतिक्रिया मला कळवा. ते वर्गळ आहे या टाकीसोबत. आता आपण पहिल्यांदा बघितलं, आपण त्याच्यावरचं झाकण, टाकीच्या झाकणावरती आपल्याला जे आहे ते आपल्याला लोगो पाहायला भेटतो. ह्याच्यावरती साईडने कुठंही लोगो तुम्हाला टाकीवरती पाहायला मिळणार नाही. तुमच्या टाकीवरती तुम्हाला कुठं दिसून येतोय का नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा, तुमच्या प्रतिक्रिया सर्वांच्या कळवा. आणि कसं माहिती आहे का, ज्यांना भेटले त्यांनी पण कमेंट करत जावा, कारण की बाकीच्या योजना इथून पुढं पण येणार आहे, तुम्हाला त्याची माहिती देणार आहे. पण जर या ठिकाणी ज्यांना मिळालं नाही तर या ठिकाणी पहा, स्टीलची टाकी आणि टोपण ह्याच्यावरती कसं आहे की लोगो दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण ही साईडला ठेवूयात. आणि आणखीन एक वस्तू दिसत आहे मध्ये, तर या ठिकाणी प्लेट आहे मोठी, भाकरी करण्यासाठी प्लेट दिलेली आहे मोठी, ती स्टीलची आहे, ही पण चांगली मजबूतदार दिसत आहे. पहा, मी चेक केली टोटल, म्हणजे जी संपूर्ण जे काय भांडे आहेत ते एकदम भारीच आहेत, संपूर्ण चांगले आहेत, मजबूत आहेत, एवढे काय हलके नाहीत खराब व्हायसारखे लगेच.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की भरपूर हे भांडे संपूर्ण दिलेले आहेत, ते एकदम चांगले आहेत, टिकायसारखे आहेत, एकदम खराब होणारे नाहीत. तर मी तुम्हाला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगितले की बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचामध्ये कोणकोणते भांडे भेटतात नाही का. तर या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात वाटी असेल, वर नंतर जग असेल, हे काय तुम्हाला 2-3 वस्तू दाखवल्या नाहीत, कारण की त्या अगोदरच काढून घेतलेल्या आहेत, ते दाखवले नाही तुम्हाला मी. तर ते पण वस्तू यामध्ये भेटतात. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती आणखीन भरपूर व्हिडिओ तुम्हाला एकदम डिटेलमध्ये पाहायला भेटतील. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगितलं आहे की गृहोपयोगी संचातील काय वस्तू आणि वस्तू ही काय गृहोपयोगी जे वस्तू आहेत किंवा संच असेल, गृहोपयोगी संच म्हणू आपण त्याला, गृहोपयोगी संच तुम्हाला तुमच्या म्हणजेच तुम्हाला घरपर्यंत येऊपर्यंत कसं तुम्हाला काय काय प्रोसेस लागतं आहे. पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, जे आपले फॉर्म आहेत हे तो फॉर्म लिहून घ्यायचे आहेत आणि फॉर्म कोणकोणते लागतात ते जे तुम्हाला यादी सांगणार आहे. आणि हे फॉर्म काय त्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे आणि ते फॉर्म नेऊन कुठं द्यायचे आहेत आणि ते फॉर्म लिहून नेऊन दिल्यानंतर तुम्हाला किती दिवसानंतर तुम्हाला जे आहे ते गृहोपयोगी संच भेटतोय ह्याबाबत सविस्तर माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला पहिल्यांदा म्हणलो होतो. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल अजून पण तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला नक्की विसरू नका, कारण की इथून पुढं पण बांधकाम कामगाराच्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत नवनवीन योजनेविषयी. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे जे काय बांधकाम कामगाराची पावती असेल किंवा रिन्युअल करण्याची 90 दिवसाचं मागील वर्षात 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आहे. त्या ठिकाणी तुम्ही जर खेडेगावात राहत असाल तर तुम्ही ग्रामसेवकांचं सही शिक्का घेऊन तुम्ही जे आहे ते नूतनीकरण म्हणजेच आपलं रिन्युअल करून घेऊ शकता. रिन्युअल केल्यानंतर तुम्हाला जे आहे गृहोपयोगी संच भेटून जाईल. जर रिन्युअल जर नाही केलं तर तुम्हाला या ठिकाणी गृहोपयोगी संच भेटणार नाही, हे डिक्लेअर आहे. कारण की ज्यांना काही गृहोपयोगी संच पाहिजे तर त्यांनी रिन्युअल करून घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, यामध्ये जे आहे ते हमीपत्र आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
पहिल्यांदा मी खाली सही करणार लिहून देतो की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. तर या ठिकाणी जे आहे ते हे हमीपत्र आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं. तर या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, मी खाली सही करणारा लिहून देतो की देते की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातून नोंदीत असून माझा नोंदणी क्रमांक. तर तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला कुठे भेटेल, तुम्ही नोंदणी केलं तर तुम्हाला जे स्मार्ट कार्ड भेटलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी मी स्मार्ट कार्ड पण दाखवतो एक मिनिटं. तुम्हाला त्या स्मार्ट कार्डवरती तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते नोंदणी क्रमांक तुमचा भेटून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला स्मार्ट कार्ड जे आहे ते अशा प्रकारे असते. त्या ठिकाणी तुम्हाला स्मार्ट कार्ड दिलं जाईल, त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे स्मार्ट कार्ड तुम्ही अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला नोंदणी क्रमांक भेटेल. हा नोंदणी क्रमांक तुम्हाला जो आहे ते या ठिकाणी आपल्या हमीपत्रावरती लिहायचा आहे जो आहे तो. त्यानंतर या ठिकाणी नोंदणी क्रमांक लिहिला. त्यानंतर आहे मी प्रमाणित करते की माझ्या कुटुंबातील व्यक्ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत आहेत, त्यांची नावे नाती नोंदणी क्रमांक पुढील प्रमाणे. तर तुमचे किती कुटुंबातील व्यक्ती जे आहेत ते बांधकाम कामगार आपलं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदीत आहेत. 2 असतील त्या ठिकाणी 2चा आकडा लिहायचा आहे आणि त्यांचे दोघा जणांची नाव या ठिकाणी येतं एक आणि इथं तुमचं त्यांचे जे नातं काय आहे ते लिहायचं आहे, त्यांचा नोंदणी क्रमांक काय आहे ते या ठिकाणी लिहायचं आहे. आणि जर कोणीच नोंदीत नसेल, तुम्ही एकटे असताल त्या ठिकाणी 0 लिहा आणि या ठिकाणी नाव लिहायची तुम्हाला काही गरज नाही. हे तुम्हाला समजलं. त्यानंतर या ठिकाणी पहा, मी खाली मी प्रमाणित करते की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तू संच 30 नग मला सुस्थितीत प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा त्या घेणार नाहीत. त्याचप्रमाणे मला सदर संचाचे दुबारा वाटप झालेले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईस वसुलीस मी व माझे कुटुंबातील सदस्य पात्र जबाबदार राहतील, अशा प्रकारे या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ज्या दिवशी हा फॉर्म भरत आहात त्या दिवशीचा दिनांक, त्यानंतर लिहून देणारे नाव या ठिकाणी टाकायचं आहे, त्याची सही, त्यानंतर नोंदणी क्रमांक जो तुम्हाला मगाशी सांगितला आपल्या स्मार्ट कार्डवरती नोंदणी क्रमांक तो, आणि जो आपला दूरध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल क्रमांक जो आहे त्या ठिकाणी लिहायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हमीपत्रावर लिहायचं.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हमीपत्र जे आहेत आपल्याला लिहून घ्यायचं आहे, संपूर्ण जिथले तिथं माहिती तुम्हाला लिहायची आहे हमीपत्रावरली. त्यानंतर तुमचे जे कागदपत्र आपल्याला आहेत ते कागदपत्र आपल्याला जोडायचे सगळे संपूर्ण. तुमचे आधार कार्ड असेल, राशन कार्ड असेल, स्मार्ट कार्डची पावती असेल झेरॉक्स किंवा आधार कार्ड आणि जे काही तुमचे कागदपत्र असतील ती कागदपत्र तुम्हाला एकदम जोडायचे आहेत. हमीपत्र एक, आधार कार्ड एक, राशन कार्ड एक, त्यानंतर स्मार्ट कार्ड एक, ration card, smart card, Aadhaar card आणि हमीपत्र. अशा प्रकारे तुम्हाला हे कागदपत्र, आणि जर पासबुक झेरॉक्स तर तुम्हाला जर तिथं मागितली तर तुमचं पासबुक झेरॉक्स पण तुम्ही त्याला जोडून देऊ शकतात. तर अशा प्रकारे हे कागद जोडायचे आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला कोणकोणते कागदपत्र मागतात ते नक्की तुम्ही त्या ठिकाणी ते जोडा आणि तुमच्या जिल्ह्यातील जे काही आपलं WFC कार्यालय आहे, बांधकाम कामगाराचं कार्यालय नाही का, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कार्यालय, त्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे आणि आमची नोंदणी झाली आहे, आमची नोंदणी ॲक्टिवेट आहे असं सांगायचं आहे आणि त्या ठिकाणी ही तुम्हाला ती जी फाईल तुमची आहे ती द्यायची आहे तुमची. त्यानंतर तुम्हाला जे आहे तुम्हाला लोकेशन दिलं जाईल, या ठिकाणी वाटप होणार आहे किंवा या ठिकाणी शिबिर होणार आहे असं सांगितलं जाईल आणि त्या तुम्हाला त्याची तारीख पण दिली जाईल, कोणत्या ठिकाणी शिबिर होणार आहे आणि किती तारखेला होणार आहे. तर त्या तारखेला तुम्हाला ती कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी हजर राहायचं आहे नाही का. तर मग तिथून पुढे तुम्ही जे आहे तुमची जी पुढची प्रोसेस आहे तुम्हाला तिथं घेतली जाईल आणि तुमचा जो गृहोपयोगी संच आहे ते तुम्हाला तुमच्या ताब्यात दिला जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हे गृहोपयोगी संच भेटणार आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल की गृहोपयोगी संचामध्ये कोणकोणत्या वस्तू भेटतात आणि गृहोपयोगी संच घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात आणि हमीपत्रामध्ये काय काय लिहावं लागतं नाही का. तर मित्रांनो तुम्ही चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या नवीन नवीन योजनांविषयी माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा नाही का. कमेंटमध्ये जर तुम्ही विचारलं काय अडचण असेल तर मी नक्कीच तुम्हाला कमेंटचं त्या उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर मित्रांनो या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे येणाऱ्या नवीन नवीन बांधकाम कामगाराच्या योजनाविषयी तुम्हाला माहिती सर्वात अगोदर भेटणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब.